नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vinayak Classes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपल्याला खूप मोठी बिल्डिंग बांधायची असेल, सर्वप्रथम आपल्याला त्याचं फाउंडेशन आहे ना खूप स्ट्रॉंग करावं लागतं. तिथं फाउंडेशन स्ट्रॉंग नसेल ना तर ते बिल्डिंग उभीच राहू शकत नाही. त्याचप्रमाणे मॅथ्समध्ये जर आपल्याला चांगले मार्क मिळवायचे असतील तर आपल्याला बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर असणं खूप गरजेचं असतं. जर त्याच्यामध्ये आपलं कन्फ्युजन असेल ना तर वारंवार आपले मार्क जातात. जसं तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही अख्खं एक्झाम्पल सॉल्व्ह करता पण एक छोटीशी कुठेतरी चूक होते, त्यामुळे सगळं एक्झाम्पल तुमचं काय होतं ते चुकतं आणि त्याचे मार्क्स जातात. ते जर व्हायचं नसेल, ते जर आपल्याला सुधारायचं असेल तर आपल्याला मॅथ्सचं फाउंडेशन बेसिक जे आहे ते क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. ते क्लिअर कुठं करणार, त्यासाठीच आपण यूट्यूबवरती एक सिरीज लॉन्च करतोय बेसिक्स ऑफ मॅथमॅटिक्स, ज्याच्यामध्ये आपण ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, ज्याच्यामुळे आपल्या मॅथ्समधले मार्क जातात, ते सगळे आपण त्या सिरीजमध्ये सगळं कव्हर करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांचे नियम पाहणार आहे. म्हणजे ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन करताना चिन्ह बदलतात, ती कशी बदलतात त्याचे नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते मी मराठीमध्ये पण देणार आहे आणि इंग्लिशमध्ये पण देणार आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. सर्वप्रथम rulesforaddition or subtraction आपण पाहणार आहे, म्हणजे बेरीज वजाबाकी करण्याचे नियम आपण सुरुवातीला पाहणार आहोत. म्हणजे बेरीज किंवा वजाबाकीचे नियम आपण पाहणार आहोत. ठीक आहे. तर चिन्ह आपण पाहिले असतील संख्यांना. जर आपल्याला -3 लिहायचं असेल तर आपण काय लिहितो -3, -4 लिहायचं असेल तर -4, +10 लिहायचं असेल तर आपण +10 लिहितो. म्हणजे ह्याचा अर्थ काय, जे चिन्ह आहे ते संख्येच्या डाव्या बाजूला येतं, संख्येच्या डाव्या बाजूला. जर तुम्हाला -15 लिहायचे तर काय करणार, -15. म्हणजे जे चिन्ह आहे, जे साईन आहे ते नंबरच्या आपण लेफ्ट साईडला लिहितो, डाव्या बाजूला लिहितो. ठीक आहे. मग जर ते चिन्ह जे आहे ते सेम असेल तर, ते साईन्स असतील त्याचे सेम असतील, सेम साईन असेल तर काय होते, ॲडिशन. काय होते, ॲडिशन. जर डिफरंट साईन असतील, डिफरंट साईन असेल तर काय होतं, सबट्रॅक्शन. सेम साईन म्हणजे काय, समान चिन्ह असेल, संख्यांना चिन्ह काय, समान चिन्ह असतील, समान चिन्ह असेल तर काय होते, बेरीज होते. काय होते, बेरीज. आणि विरुद्ध चिन्ह असतील, विरुद्ध चिन्ह असेल म्हणजे एकाला प्लस आणि एकाला मायनस असे विरुद्ध चिन्ह असेल तर काय होते, वजाबाकी होते, वजाबाकी होते. आणि उत्तराला कोणतं चिन्ह येतं, ॲन्सर साईन कोणती असते, ॲन्सर साईन असते greater number sign, greater numbers sign. म्हणजे काय होतं, उत्तराला चिन्ह कोणतं असतं, मोठ्या संख्येचं. उत्तराला चिन्ह कोणतं असते, मोठ्या संख्येचे, मोठ्या संख्येचे. त्या दोघांपैकी जी संख्या मोठी असेल ना त्याचं चिन्ह असतं उत्तराला. ठीक आहे. आपण एक्झाम्पल पाहूया. पहिलं -3 -4. आपल्याला लक्ष काय द्यायचे? चिन्हांकडे लक्ष द्यायचे. 3ला मायनस साईन आहे, 4ला पण मायनस साईन आहे. चिन्ह समान आहेत का विरुद्ध आहेत? सेम साईन आहे का डिफरंट साईन आहे? ह्याला पण मायनस आहे, ह्याला पण मायनस साईन आहे, म्हणजे सेम साईन आहे, चिन्ह काय आहेत? समान आहेत. समान चिन्ह असल्यावरती काय होतं? berij होते, म्हणजे ॲडिशन होते, बरोबर. समान चिन्ह असेल तर berij होते, इंग्लिशमध्ये असेल तर सेम साईन असेल तर ॲडिशन होते. 3 आणि 4ची berij काय होणार? 7, बरोबर. आता उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं आहे ते आपल्या ह्याच्यावरती आहे. थर्ड रूल, ॲन्सरला साईन द्यायचे ग्रेटर नंबर साईन, उत्तराला चिन्ह द्यायचे मोठ्या संख्येचं. मोठी संख्या कोणती आहे? 3 आणि 4 पैकी 4, तर ह्याचं मायनस साईन आहे ना, ते आपण त्या नंबरला देणार, ॲन्सरला देणार. ठीक आहे, प्रत्येक वेळी हा रूल अप्लाय होणारच आहे. ॲन्सरला साईन येणार आहे ग्रेटर नंबर, म्हणजेच उत्तराला चिन्ह येणार आहे मोठ्या संख्येचं. ठीक आहे, दुसरा आपण एक्झाम्पल पाहूया. 3 -4. तर 3ला कोणतीच साईन नाही दिली, ह्याचा अर्थ काय? 3ला प्लस साईन असते. ज्यावेळेस नंबर सुरुवातीला असतो त्याला आपण साईन नाही दिली, ह्याचा अर्थ ह्या 3ला प्लस साईन आहे, ह्या 3ला प्लस साईन आहे, ह्या 4ला मायनस साईन आहे. चिन्ह काय झाली? चिन्ह झाले विरुद्ध चिन्ह झाले, विरुद्ध चिन्ह झाले काय होते? vajabaki. डिफरंट साईन असतील तर काय होणार? सबट्रॅक्शन. मग 4 - 3 काय होणार? 1, बरोबर. ग्रेटर नंबर कोणता आपल्या ह्याच्यामधला? ग्रेटर नंबर साईन आपण देतो ना, उत्तराला चिन्ह आपण मोठ्या संख्येत देतो. मग ह्या दोघांपैकी मोठा नंबर कोणता आहे? 4, मग त्याची साईन येणार मायनस, ते उत्तराला येणार. तिसरा क्वेश्चन आपण घेऊया. -3 + 4, -3 + 4. चिन्ह समान आहेत का विरुद्ध चिन्ह आहेत? सेम साईन आहेत का डिफरंट साईन आहेत? तर डिफरंट साईन आहेत. डिफरंट साईन असेल तर काय होणार? सबट्रॅक्शन. विरुद्ध चिन्ह आहे तर काय होणार? vajabaki. मग 4 मधून 3 गेले, 4 - 3 किती राहिले? 1, बरोबर. मग ग्रेटर नंबर कोणता आहे? मोठा नंबर आहे 4, त्याला प्लस साईन आहे, मग आन्सर येणार प्लस साईन. ती नाही लिहिले तरी चालते, नुसतं +1च्या ऐवजी 1 लिहिलं तरी चालतं. ठीक आहे, आता फोर्थ क्वेश्चन त्याच्यामधला 4 + 3, बरोबर. 4ला पण प्लस साईन आहे, 3ला पण प्लस साईन आहे. सेम साईन असल्या काय होतं? ॲडिशन. समान चिन्ह असल्यावरती berij होते. 4 आणि 3 7. ग्रेटर नंबर साईन आपल्याला द्यायचे, मोठं चिन्ह कोणतं ह्याच्यामधलं? 4, त्याचे साईन द्यायचे आपल्याला प्लस, ते नाही लिहिलं तरी चालेल. म्हणजे तीन नियम कोणते आहेत? जर समान चिन्ह असतील तर आपण काय करायचे? berij करायचे. विरुद्ध चिन्ह असेल तर काय करायचे? vajabaki करायचे. आणि उत्तराला चिन्ह नेहमी मोठ्या संख्येचं द्यायचं आहे, हा नियम खूप महत्त्वाचा आहे. उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचे? मोठ्या संख्येचं द्यायचं आहे, बरोबर. जी संख्या मोठी असेल, इथं 4 मोठे आहे तर मायनस साईन दिली, इथं पण 4 मोठे त्याची साईन दिली, इथं पण 4 मोठे तर आपण काय केलं? याची प्लस साईन दिली, इथं पण 4 मोठे त्याची प्लस साईन आपण ॲन्सरला दिलेली आहे. म्हणजे ग्रेटर नंबर साईन्स ते देणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण गुणाकाराचे म्हणजेच मल्टिप्लिकेशनचे रूल्स पाहणार आहोत. ठीक आहे, हे फक्त चिन्हांचे नियम आहेत, rulesformultiplication.
मल्टिप्लिकेशन म्हणजेच काय? गुणाकाराचे नियम, गुणाकाराचे नियम, बरोबर. जर दोन्ही संख्या प्लस असतील, पहिल्या संख्येला पण प्लस चिन्ह आहे, दुसऱ्या संख्येला पण प्लस चिन्ह आहे, तर काय होईल? जर पहिल्या संख्येला मायनस आहे आणि दुसऱ्या संख्येला पण मायनस चिन्ह असेल तर काय होईल? आणि दोघांपैकी एक संख्या, ती पहिली असो किंवा दुसरी असो, ती जर मायनस असेल तर काय होईल? हे तीन नियम आहेत थोडक्यात, असं लिहिलं तरी चालेल. जर दोन्ही संख्या प्लस आहेत, पहिली संख्या पण प्लस आहे, दुसरी संख्या पण प्लस आहे, त्या दोघांचा गुणाकार केला, गुणाकारामध्ये गुणाकार होणार आहे, मल्टिप्लिकेशन होणार आहे, तर ते उत्तराला चिन्ह येणार आहे आपलं प्लस, बरोबर. जर पहिल्या संख्येला पण मायनस आहे, दुसऱ्या संख्येला पण मायनस साईन आहे, तर उत्तराला चिन्ह काय येणार आहे आपलं? मायनस मायनस होणार प्लस. आता पहिली संख्या प्लस आहे, दुसरी काय आहे? मायनस आहे, किंवा पहिली मायनस आहे दुसरी प्लस, म्हणजेच काय, दोघांपैकी एक मायनस आहे आणि एक काय प्लस आहे, असं असेल तर काय होणार? मायनस साईन येणार आहे. इथं नीट लक्षात घ्या, ह्या नियमांमध्ये मी कुठेही शब्दांचा उल्लेख केलेला नाही, फक्त सिम्बॉल्स आहेत, बरोबर. बरेच मुलं काय करतात, ॲडिशन सबट्रॅक्शनचं पण सिम्बॉल्समध्ये लक्ष ठेवतात, त्याच्यामुळे काय होतं, ॲडिशन सबट्रॅक्शनचे रूल्स आणि मल्टिप्लिकेशनचे रूल्स सगळे होतात मिक्स आणि मग काहीच लक्षात राहत नाही. त्यासाठी मी काय केलेलं आहे, ते सगळं ॲडिशन सबट्रॅक्शनचे रूल्स आपण वर्ड्समध्ये पाहिले, शब्दांमध्ये पाहिलेले आहेत, आणि मल्टिप्लिकेशनचे रूल्स आपण जे पाहिले ते सिम्बॉलिक फॉर्ममध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्हाला एखादं एक्झाम्पल आलं त्यात ॲडिशन सबट्रॅक्शन असेल तर तुम्ही काय करायचं, हां तुम्ही आठवायचं समान चिन्ह आहेत का विरुद्ध चिन्ह आहेत, तर आपण berij vajabaki करणार, जे काय असेल समान चिन्ह असेल तर berij करणार, विरुद्ध चिन्ह असेल तर vajabaki करणार आणि उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह देणार. पण मल्टिप्लिकेशन किंवा गुणाकार करताना काय करायचे, चिन्हांकडे लक्ष द्यायचे, सिम्बॉल्सकडे लक्ष द्यायचे. ह्याला प्लस साईन, दोन्ही नंबर प्लस असतील तर आन्सर प्लस येणार आहे, दोन्ही नंबर मायनस असतील तर आन्सर काय येणार आहे, प्लस येणार आहे. पण दोघांपैकी एक नंबर जर मायनस असेल तर आन्सर काय येणार, मायनस येणार. For example -3 multiply by -4, बरोबर. दुसरं एक्झाम्पल घेऊया आपण, 3 मल्टिप्लाय बाय -4. तिसरं एक्झाम्पल आपण घेऊया -3 मल्टिप्लाय बाय 4, आणि चौथं एक्झाम्पल आपण घेऊया 3 मल्टिप्लाय बाय 4. इथं नीट लक्षात घ्या, इथं सगळीकडे काय गुणाकार आहे, बरोबर. गुणाकारामध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये उत्तर बदलत नाही, म्हणजे चिन्ह फक्त सांगतो तुम्हाला मी. 3 आणि 4 सगळ्यांचा गुणाकार आहे, सगळ्याचं उत्तर 12च येणार आहे. 3 चौक 12, 3 चौक 12 नाही का, सगळं 12च येणार, उत्तर सगळं 12च येणार. 3 4 12 जे असेल तुम्ही मराठीमध्ये म्हणा किंवा इंग्लिशमध्ये म्हणा, उत्तर किती येणार सगळ्यांचं 12 येणार आहे. प्रश्न इथं राहिलं फक्त साईनचं, बरोबर. तुम्हाला आता मी काय सांगितलं, जर दोघांना प्लस प्लस साईन असेल तर आन्सर राहणार प्लस, दोघांना मायनस मायनस साईन असेल तर राहणार प्लस. जर दोघांपैकी एकाला मायनस आहे, बरोबर, आणि एकाला प्लस आहे, तर उत्तराला कोणतं चिन्ह येणार आहे आपलं, मायनस येणार आहे. ठीक आहे, इथं लक्ष द्या, -3 -4 दोघांना मायनस मायनस साईन आहे, काय होणार आपलं इथं प्लस होणार. प्लस लिहायची गरज नसते, पण इथं समजण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, हे फक्त +12 लिहिलं तरी चालेल, असं लिहिलं तरी चालेल, असं लिहिलं तरी चालेल. आता 3 4 12च येणार आहे, ते आपल्याला माहितीच आहे, फक्त चिन्हाचा आपण विचार करायचा आहे. एकाला प्लस आहे, एकाला मायनस आहे, मग काय होणार, मायनस येणार. दोघांपैकी एकाला इथं पण तेच आहे, इथं 3ला मायनस साईन आहे, 4ला प्लस साईन आहे, दोघांपैकी एकाला मायनस आहे म्हणून उत्तराला मायनस येणार आहे. ते दोन्ही नंबरला काय आहे? प्लस साईन आहे, मग उत्तराला काय येणार? प्लस साईन, बरोबर. हे आपण नुसतं 12 लिहिलं तरी चालेल. आता आपण भागाकाराचे नियम पाहूया, म्हणजेच rulesfordivision. ठीक आहे, जर तुम्हाला मल्टिप्लिकेशनचे रूल्स व्यवस्थित समजले असतील तर हे रूल्स तुम्हाला सहज समजतील. rulesfordivision म्हणजेच भागाकाराचे नियम. जर न्युमरेटरला प्लस साईन आहे आणि डिनॉमिनेटरला पण प्लस साईन आहे तर ॲन्सरला काय साईन येईल? न्युमरेटर पण मायनस आहे आणि डिनॉमिनेटर पण मायनस आहे तर ॲन्सरला काय साईन येईल? आणि न्युमरेटरला प्लस साईन आहे, डिनॉमिनेटरला काय मायनस साईन आहे, किंवा न्युमरेटरला मायनस साईन आहे, डिनॉमिनेटरला काय प्लस आहे, तर ॲन्सरला काय साईन येईल हे आपण पाहणार आहे, बरोबर. दोन्ही नंबर अंश आणि छेद म्हणजेच न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही प्लस प्लस असतील तर ॲन्सर काय येणार आहे? सेम मल्टिप्लिकेशन सारखंच, इथं पण साईन येणार आहे प्लस, फक्त इथं डिव्हिजन होणार आहे. एक नंबर मायनस आहे, न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर पण काय मायनस आहे, मायनस मायनस असल्यावर काय होणार आहे? प्लस, सेम मल्टिप्लिकेशन सारखंच. दोन्हीपैकी एक नंबर मायनस आहे, वरचा नंबर किंवा खालचा, न्युमरेटर प्लस आहे डिनॉमिनेटर मायनस आहे, किंवा न्युमरेटर मायनस आहे डिनॉमिनेटर काय आहे प्लस आहे, दोन्ही केसमध्ये ॲन्सरला साईन येणार आहे मायनस. ठीक आहे, इथं मोठ्या आणि लहान संख्येचा काही संबंध नाही. ठीक आहे, एक्झाम्पल पाहू आपण. जर आपण 4ला डिवाइड केलं 2ने, मायनस 4ला डिवाइड केलं मायनस 2ने तर काय होईल? 4ला डिवाइड केलं मायनस 2ने तर काय होईल? आणि मायनस 4ला डिवाइड केलं 2ने आणि 4ला डिवाइड केलं 2ने तर काय होईल? तर आपल्याला माहिती आहे 2च्या टेबलमध्ये 2 2चा 4 आहे, बरोबर. सगळ्यात ॲन्सर काय येणार आहे? 2 2 2 आणि 2, 2 2चा 4. हे सगळे आपल्याला माहितीच आहे, फक्त आपल्याला रूल्स शिकायचे आहेत चिन्हासाठीचे, साईनसाठीचे. जर दोन्ही नंबरला मायनस साईन असेल न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर तर ॲन्सर साईन काय येतं? प्लस. हे प्लस 2 असं लिहिलं तरी चालतं आणि डायरेक्ट नुसतं 2 लिहिलं तरी चालतं. दोन्ही नंबरपैकी एका नंबरला मायनस साईन आहे, तिथं डिनॉमिनेटर असो किंवा न्युमरेटर असो, तर काय होतं? ॲन्सरला मायनस साईन येते, म्हणजेच काय होणार? इथं मायनस 2 येणार, बरोबर. इथं काय झालं? डिनॉमिनेटरला मायनस साईन येतं, बरोबर. वरती काय होतं? डिनॉमिनेटरला. आता इथं काय न्युमरेटरला मायनस साईन आहे तर काय होणार? तरी पण मायनस साईन आहे, कारण दोघांपैकी कोणत्याही नंबरला मायनस साईन असेल तर ॲन्सरला मायनस साईन येणार आहे. आता इथं बघा दोन्ही नंबरला प्लस साईन आहे तर ॲन्सर काय येणार? प्लस 2, म्हणजेच फक्त 2, बरोबर. म्हणजे काय न्युमरेटर असो किंवा डिनॉमिनेटर असो, दोघांपैकी एकाला मायनस साईन असेल तर मायनस राहणार, दोघांना मायनस साईन असेल तर प्लस होणार, आणि दोन्ही प्लस असेल तर ऑब्व्हियसली प्लसच राहणार आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजनचे रूल्स पाहिले. मुलं काय करतात, हे एकदा समजून घेतात आणि परत वर्षभर त्याकडे बघतच नाहीत. असं करून चालणार नाही, त्याचे आपल्याला वारंवार रिव्हिजन करायचे तर ते आपल्या लक्षात राहील. असं कोणीच नाही की त्याच्या लक्षात राहतं कायमस्वरूपी. तुम्ही ते व्यवस्थित समजून घ्यायचे, त्याचे रिव्हिजन वारंवार करायचे तर ते तुमच्या लक्षात राहील. आणि ह्याच्यामध्ये चुका काय होतात तुम्हाला मी सांगतो.
आपलं ॲडिशन सबट्रॅक्शनचे रूल्स काय आहेत? ग्रेटर नंबरची साईन असेल ते ॲन्सर द्यायची. पण मुलं काय करतात, ते टाकतात मल्टिप्लिकेशनमध्ये. फॉर एक्झाम्पल 10 मल्टिप्लाय बाय -3, तर 10ला प्लस साईन आहे ॲन्सरला आणि 3ला मायनस साईन आहे, मग 10 3 30 तर लिहितात आणि काय करतात, प्लस 30 करतात. का करतात? ते म्हणतात मोठ्या नंबरला प्लस साईन आहे ना, मग इथं 30 येणार, प्लस 30. मग त्यांच्या हे लक्षात राहत नाही, ॲडिशन आणि सबट्रॅक्शनमधला रूल येतो, बरोबर. इथं मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनमध्ये हा रूल नाही आहे. मल्टिप्लिकेशनमध्ये काय, दोन्हीपैकी एक जरी नंबर मायनस असला तर ॲन्सरला साईन येते मायनस येते. हे का होतं? कारण तुम्ही त्याची रिव्हिजन करत नाही म्हणून. त्यामुळे रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. आणि रूल्स देताना पण मी काय केलेलं आहे, पहिले रूल्स दिलेले आहे ते वर्ड्समध्ये, शब्दांच्या स्वरूपात दिलेले आहेत, बरोबर. आणि मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनचे रूल्स काय केले ते सिम्बॉलच्या टाईपमध्ये दिले, मायनस मायनस प्लस होणार, प्लस मायनस मायनस होणार, असं लक्षात ठेवायचे. म्हणजे त्याचं कन्फ्युजन व्हायचं काही संबंध नाही आहे. त्यामुळे ते वर्डच्या फॉर्ममध्ये ॲडिशन आणि सबट्रॅक्शनचे रूल्स आहेत आणि सिम्बॉलच्या फॉर्ममध्ये मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनचे रूल्स आहेत. हे व्यवस्थित आपल्या डोक्यात ठेवायचे, बरोबर. आणि मग एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे, तुमच्या चुका होणारच नाहीत. फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून आपल्याला कन्सेप्ट कळत नाहीत, लक्षात राहत नाही. त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही काय केलं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक तुम्हाला लिंक मिळेल आपल्या टेलिग्राम चॅनलची. ती जाऊन काय सर्च करायचे, बेसिक्स ऑफ मॅथमॅटिक्स व्हिडिओ 1. त्याच्याखाली तुम्हाला एक assignment मिळणार आहे. त्या assignment काय आहे, जे आपण आज शिकलो ना त्याच्यासाठीचे प्रॅक्टिस करण्यासाठीचे क्वेश्चन्स आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करायचे, बरोबर. आणि ते क्रॉस चेक करण्यासाठी त्या PDF फाईलमध्ये सगळ्या शेवटच्या पेजवरती ॲन्सर्स पण दिलेले आहेत. ते तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर ते ॲन्सर पण क्रॉस चेक करायचे. ते जर तुमचे बरोबर आले याचा अर्थ तुम्हाला कन्सेप्ट व्यवस्थित समजलेली आहे. जर तुमचे काही क्वेश्चन चुकले, बरोबर, कोणत्या टॉपिकवरचे क्वेश्चन चुकलेत, तो परत व्हिडिओ पाहायचा, समजून घ्यायचा आणि मग परत सॉल्व्ह करायचे. असं केल्यानंतर तुमचे ते कन्सेप्ट लक्षात राहतील आणि ज्या चुका होतात त्या दुरुस्त होतील. नाही तर नुसते व्हिडिओ पाहत राहताल तर काहीही कळणार नाही, वेस्ट ऑफ टाईम होईल फक्त, कळलं. त्यासाठी ते assignment कंप्लीट करा, assignment सॉल्व्ह करा, म्हणजे तुमच्या जे कन्सेप्ट आहे ते व्यवस्थित लाँग टर्मसाठी लक्षात राहतील.